शेतकरी मित्रांनो, ही चीन टेक्नॉलॉजी म्हणजे चीन पद्धत असं म्हटलं जातं या पद्धतीला. या पद्धतीमध्ये प्रत्येक दोन ओळीतील अंतर हे तीन फूट असतं आणि दोन झाडातील अंतर हे सव्वा सव्वा फुटाचं, सव्वा बाय सव्वाचं हे अंतर आहे. म्हणजे एक फूट समजा एक फूट आणि ह्या असे सव्वा फूट या पद्धतीवर ही लागवड केलेली आहे आपण. तर या पद्धतीमध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी दो म्हणजे एका एकरामध्ये साधारण एक एकर शेताकरता आपल्याला साडेदहा ते अकरा किलो बियाणे लागते आणि आपली साध्या पद्धतीनं जर लागवड केली तर साडेसातच किलो बियाणं लागतं. त्याकरिता आपल्याला ह्या पद्धतीमध्ये जर तुम्ही जर लागवड केली तर तुमचं ॲव्हरेज डबल मिळतं तुम्हाला. आणि आपल्या साध्या पद्धतीने जर लागवड केली तर एवढं ॲव्हरेज भेटत नाही आपल्याला. तर ह्या पद्धतीमध्ये काय करायचं आहे, पहिल्यांदा काळजी एवढीच आहे का काक लागवड करताना घ्यावायची काळजी, दोन रोपातील अंतर, दोन रोपातील अंतर हे एका ठिकाणी दोन बिया टाकायच्या आणि त्यापासून सव्वा फूट अंतरावर दुसऱ्या दोन.